अजितदादा कालच्या प्रचार रॅलीमध्ये, रोड शो मध्येही दिसले नाहीत, तर अजितदादा नेमके कुठे आहेत की ते नाराज आहेत बारामतीच्या याच्यानंतर, अशी एक चर्चा सुरू आहे.
सोनाकांत आहे.
नेमके अजितदादा आहेत?
अजितदादा not reachable असले की बऱ्याच वेळेला ते नाराज आहेत अशाच पद्धतीच्या बातम्या सातत्याने येत राहतात. ते नॉट रिचेबलही नाही आहेत आणि नाराजही नाही आहेत. निवडणुकीच्या धामधुमीमध्ये त्यांना थ्रोट इन्फेक्शन काही प्रमाणात झालेलं आहे आणि त्याच्यामुळं ते इन्फेक्शन इतरांनाही होता कामा नये, कारण अजून मोठ्या नेत्यांना इतर ठिकाणी प्रचाराला जायचं असतं, हे व्हायरल इन्फेक्शन असतं, त्यामुळे त्या ठिकाणी ती काळजी घेतली जाते. डॉक्टरांचा सल्ला त्या ठिकाणी मिळाला की निश्चितपणे कदाचित उद्या किंवा परवा ते उद्याच्या प्रचारापासूनच ते उद्या सहभागी होतील असा त्या ठिकाणी माहिती आहे.
ते मुंबईत आहे की पुण्यात आहे सध्या? मुंबईत आहेत की पुण्यात आहेत?
काय कुठं आहे सांगितलं तर विनाकारण त्या ठिकाणी लोक डिस्टर्ब करतील. त्यांना जर आराम करायचा असेल तर आराम करू दिला पाहिजे.
पाचवं.
काँग्रेसकडनं असा आरोप केला जातोय की अजित पवारांना कालच्या रोड शो पासून दूर ठेवलं गेलं, भाजपकडनं ही रणनीती आखली गेली होती. यावर तुम्ही काय सांगाल?
अजिबात असं नाही आहे. अजितदादासारखा मास लीडर ज्यांचे महाराष्ट्रामधल्या प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वॉर्डामध्ये, प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यात जिथं अजितदादांना मानणारा कार्यकर्त्यांचा वर्ग आहे, मतदारांचा मोठा वर्ग आहे, एक पक्षाचे प्रमुख असलेल्या आणि राज्याचा उपमुख्यमंत्री असलेल्या नेत्याला प्रचारापासून बाजूला ठेवून कोण स्वतःचं नुकसान करून घेईल?
पाटील साहेब, आपण बघतोय एकंदरीतच उद्याचा शेवटचा दिवस आहे पाचव्या टप्प्या, महाराष्ट्रातील अखेरचा आणि पाचव्या टप्प्यातला. उद्याच्या सभेमध्ये अजित पवारांचं काही भाषण वगैरे किंवा काही असं आहे काही?
उद्याच्या प्रचार सभेमध्ये अजितदादा निश्चितपणे सहभागी होतील.
पाटील साहेब, आपण जर पाहिलं तर मागच्या वेळेस ज्यावेळेस मुख्यमंत्री जे दौऱ्याला निघाले होते नाशिकच्या, त्यावेळेस त्यांच्याकडे अनेक बॅगा होत्या असा आरोप जो आहे तो उबाठाच्या संजय राऊत यांनी केला होता.
संजय राऊत.
आज पुन्हा एकदा मुख्यमंत्री नाशिक दौऱ्याला निघाले आणि त्यांच्याकडे बॅगा होत्या, पण यंदा या बॅगा ज्या आहेत त्या निवडणूक अधिकाऱ्यांकडून तपासण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे या सगळ्या प्रकरणाकडे तुम्ही कसं बघता? ते मुख्यमंत्री 4-4 5-5 बॅगा घेऊन ज्यावेळेस प्रवास करतात आणि मग त्याच्यानंतर त्याची तपासणी केली जाते आणि आरोप सुद्धा त्याच्यावर केले जातात.
अहो, तुम्ही आता माझी गाडी जरी तपासली तरी माझ्या गाडीमध्ये 3 ते 4 बॅगा आहेत. जर माझ्यासारखा एक छोटा कार्यकर्ता ज्या वेळेला राज्यात प्रचाराला जातो किंवा दौऱ्यावर निघतो तेव्हा तेवढं साहित्य आमच्याबरोबर असतं. राज्याचे मुख्यमंत्री जाणार, त्यांचा स्टाफ बरोबर असणार, त्याच्यामध्ये सहजपणे त्यांचं स्वतःच्या साहित्य असू शकतं. एवढं त्याच्यामध्ये जर आता मी जर गाडीनं प्रवास करतो तर माझ्या गाडीमध्ये बॅग आहेत, ते हेलिकॉप्टरने प्रवास करतात तर त्यांच्या हेलिकॉप्टरमध्ये बॅग आहेत. त्याच्यामुळे मध्ये एवढा गहजब करण्याची काही आवश्यकता नाही. उद्या उद्धव ठाकरे फिरत असतील किंवा अजून कोणी नेते फिरत असतील तर त्यांच्या सोबत असलेले आणि त्यांचे स्वतःचे एवढ्या प्रत्येकाच्या एक एक बॅगा तर असणारच ना.
नाही, विशेषतः हा मुद्दा उपस्थित होण्याचं कारण असं आहे की विरोधकांच्या बॅगा तपासल्या जातात किंवा हेलिकॉप्टर तपासले जातात, पण सत्ताधाऱ्यांचे तपासले जात नाही असा आरोप किंवा असा रोख संजय राऊतांचा होता.
हे पाच निवडणूक आयोग हा त्यांच्याकडं जर कोणी तक्रार केली किंवा तशा पद्धतीचा त्या यंत्रणेला संशय आला, त्यांच्याकडे काही इनपुट तसे मिळाले तर निश्चितपणे कोणाच्याही ते बॅगा तपासू शकतात.
आणि तो त्यांचा अधिकार आहे, त्यांना कोणी अडवलंय? त्यांना वाटत असेल तर त्यांनी तक्रार करावी.
तुम्ही म्हणत आहात की अजितदादांना तर थ्रॉट इन्फेक्शन झालंय, त्यामुळे तर ते कालच्या रॅलीमध्ये तर उपस्थितीत राहिले नाही. मात्र दुसरीकडे असं देखील म्हटलं जात आहे की नाराजी नाट्य तर पुन्हा एकदा राष्ट्रवादीच्या पक्षामध्ये पाहायला मिळतंय. कालच्या नरेंद्र मोदींच्या सभेमध्ये राष्ट्रवादी पक्षाचा एकही घड्याळाचं चिन्ह सभामंडपाच्या परिसरात आणि सभेच्या व्यासपीठावरती देखील घड्याळ दिसून आलं नाही, त्यामुळे ही नाराजी होती असं म्हटलं जात आहे. कुठेतरी राष्ट्रवादीला पुन्हा एकदा डावलण्याचा प्रकार कालच्या नाशिकच्या सभेत, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभेत पाहायला मिळाला, त्यावरनं हे सर्व चाललंय का?
अजिबात तसं काही नाही आहे. सभेच्या ठिकाणी प्रत्येक वेळेला ज्या उमेदवार ज्या पक्षाकडून लढवतोय ते चिन्ह हे लोकांच्या समोर जास्तीचं राहावं म्हणून करता कदाचित त्या सभेमध्ये शिवसेनेच्या उमेदवाराचं चिन्ह जे धनुष्यबाण आहे त्याचा जास्तीचा वापर झालेला असावा आणि त्या बाबतीमध्ये आपण पण माहिती घेऊ की राष्ट्रवादीचं त्या ठिकाणी कुठंच काही झेंडा किंवा त्या ठिकाणी काही वापरलं गेलं नसेल तर त्या ठिकाणी ते अनावधानानं पण होऊ शकतं. आमच्याही ज्या ठिकाणी राष्ट्रवादीचे उमेदवार होते तिथं कदाचित काही काही वेळेला अशा पद्धतीचं शिवसेनेचं म्हणा किंवा त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचं झेंडा चिन्ह हे कदाचित राहून गेलेलं असू शकतं, कदाचित ते आपल्या नजरेत आलं नसेल.
पण राष्ट्रवादी
परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं ज्या ज्या ठिकाणी महायुतीचे उमेदवार आहेत, उदाहरणार्थ पुण्यामध्ये श्रीरंग बारणेंच्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या करता सुद्धा अजितदादा होते, त्यांच्या प्रचाराला सुद्धा अजितदादा होते. काही वेळेला काही जणांनी आमच्या विरोधकांनी टीका देखील केली की ज्यांनी तुमच्या मुलाचा पराभव केला त्यांच्या प्रचाराला तुम्ही गेलात, अशी सुद्धा टीका झाली. परंतु महायुतीचा धर्म अतिशय प्रामाणिकपणे पाळण्याची भूमिका आमच्या नेत्यांची आणि सर्व कार्यकर्त्यांची आहे. आणि या निमित्तानं जरी मुंबई आणि या सगळ्या परिसरामध्ये पुढच्या टप्प्यातल्या जिथं जिथं निवडणुका होत आहेत तिथं राष्ट्रवादीचा उमेदवार नसला तरी सुद्धा त्या भागातल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांनी सध्याच्या सुट्ट्या वगैरे आहेत त्यामुळं गावाकडं न जाता मतदान करून आणि आपल्या कार्यकर्त्यांनी मतदारांच्याकडून मतदान करून घेऊनच त्या ठिकाणी गावाकडे जावं असं आवाहन देखील मी या निमित्तानं करणार आहे.
तुम्ही म्हणताय की.
स्वाभाविकच आहे.